मी विजय राजू पठारे, एक मातंग समाजाचा छोटासा कार्यकर्ता, जो बार बार आमच्या मातंग समाजावर अत्याचार अन्याय होतोय त्याला कुठेतरी थांबवायचा आमचा प्रयत्न चाललाय. त्या कारणाने आमच्या मातंग समाजाच्या खूप कुटुंबांवर खेड्यापाड्यांनी खूप अन्याय होतो, अत्याचार होतो. आता तर आमच्या जातीवर सुद्धा शिव्या द्यायला लागले. मला तर कुणाचे नाव घ्यायचे नाही भाऊ, कुणाचे नाव घ्यायचे नाही मला, पण ज्या माणसांनी हे केलंय त्यांना मला उत्तर द्यायचंय. हे येत्या या 10 तारखेला वीर लहुजी वस्ताद चौकात जो नवीन लाल टाकी रोडला जे नाव दिलंय अप्पा हत्ती चौकाला वीर लहुजी वस्ताद चौक, तिथे हा मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. माझी अशी इच्छा आहे पूर्ण मातंग बांधवांनी जेवढ्यांच्या मनामध्ये मांगाविषयी तळमळ असन किंवा जातीचं काही वाटत असन तर यांनी साऱ्यांनी इथं उपस्थित राहावा. ह्यो काय कुणाच्या घरचा मोर्चा नाही, हा आपल्या जातीला या लोकांनी शिवीगाळ केली व आपल्या जातीवर शब्द लोक बोललेत, याच्यासाठी त्यांना उत्तर द्यायचंय. यासाठी माझी अशी नम्र विनंती आहे का साऱ्यांनी इथं यावा 10 तारखेला. मातंग समाजाने बी व इतर समाजाने बी ज्या ज्या समाजावर अत्याचार होतोय साऱ्यांनी एकत्र येऊन लढा द्यावा. जय भीम, जय लहुजी.